भरपूर जण म्हणतात की गोळा खूप प्रयत्न करतो पण आउट ऑफ जात नाही. का जात नाही मी सांगतो तुम्हाला. <clears throat> जेव्हा तुम्ही गोळ्याची प्रॅक्टिस करता, जी लाईन असते तिथून प्रॉपर तुम्ही जे तुमचे दोन स्टेपिंग आहेत ते मोजायचे. गोळा ठेवायचा पहिला, रिलॅक्स होऊ द्यायची बॉडी, घाई करायची नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय करतात मुलं की वाकताना असा गोळा असा वाकतात, तर ते चुकीचं आहे मित्र. ही स्टेपिंग घेतली तुम्ही, पाय असे क्रॉस करायचे, क्रॉस केल्यावरती असं वाकायचं. असं वाकणं हे चुकीचं आहे, त्यामुळे तुम्हाला बरोबर प्रॉपर हे बॅलन्स नाही भेटत बॉडीचा. असं वाकायचं, पूर्ण बॉडी तुमच्या ह्याच्यामध्ये आली पाहिजे. बघा एकदा की मी स्टेपिंग घेतली, पाय क्रॉस केले आणि वाकलो. हे झालं एक. दुसरा गोळा कसा पकडायचा? आपण जेव्हा असा गोळा पकडतो ना तेव्हा काय होतं, आपण पुश करताना आपल्याला पुश करता येत ना असं, जर बोटं लांब असतील तर तुम्ही गोळा असा पकडला पाहिजे, बोटं थोडी जॉईंट पाहिजे, नॉर्मल असं ठेवून द्यायचं. ह्याच्याने काय होतं, तुम्हाला पुश करण्यासाठी जास्त ताकद भेटते. जो तुमचा गोळा जर 12चा पडत असेल आणि आउट ऑफ पडत नाही, का का पडत नाही, या चुकीमुळेच पडत नाही. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, जेव्हा आपण स्टेपिंग गोळा घेऊन गोळा फेकण्याच्या तयारीत असतो तेव्हा काय करायचं, बॉडी आपली पूर्ण वाकली पाहिजे या अँगलला आणि वाकली पाहिजे. आणि तुम्ही काय करता, दुसऱ्या स्टेपला जाऊन बॉडी अशी वर आणता लगेच, तसं करायचं नाही. सर्वात मोठा मोठा जर गोळ्यासाठी प्रॉब्लेम काय असेल माहिती का, तो हाच की काय 90% पोरं काय करतात, अशी वाकणार आणि असं गोळा टाकणार. हे चुकीचं आहे. तुम्हाला एक सांगतो, जेव्हा तुम्ही वाकताय गोळा टाकताय, असा असा गोळा घेतला, असं वाकला आणि तुमची बॉडी इथंच पाहिजे. जेव्हा तुम्ही सेकंड स्टेपला येता तेव्हा तुमची बॉडी अशीच पाहिजे जी इथं असते. ते बघा अशी. हे करणं चुकीचं आहे, हे करता तुम्ही चुकीचं आहे, गोळा जाणारच नाही तुमचा. 45 अँगलनी जर गोळा जायचा असेल प्रॉपर एकदम, तर तुम्हाला हेच करावं लागेल आणि पुश करायचं. एकदा बघून घे कसं गोळा टाकतो मी. समजा मी गोळा टाकायला आलोय, गोळा घेतला हातात, स्टेपिंग घेतली, गोळा टाकला, रिलॅक्स झाली बॉडी, पाय थोडे फिरवायचे, गोळा घेतला, पकडला.